नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, निघाला मग आपलं soybean M A U S सहाशे बारा. आपण अठ्ठावीस तारखेला पेरणी केली होती शनिवारी जूनमध्ये. आज जुलै आहे, आज दोन तारीख आहे. चांगली उगवण शक्ती आहे, चांगलं व्यवस्थित पेरणी निघाली आपली. तर आपण व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल की पेरणी करताना आपण किती खोल पेरलं, काय पेरलं हे बघावेच लागते. आणि याची पेरणी तुम्हाला माहीतच आहे, एकरी चोवीस किलो बियाणं पडलं आपलं. दुसरी गोष्ट, खताचाही डोस माहीत आहे तुम्हाला, एकरी पन्नास किलो, अकरा तीस चौदा हे नत्रस्फुरस पालाश हे तिन्ही घटक आणि सल्फर दहा किलो एकरी असं पन्नास किलो खत आपण दिलेलं आहे. आणि अठ्ठावीस तारखेला थोडासा पाण्याला सुरुवात झालेलीच होती पेरणीनंतर. आणि दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, तीस एक दोन या दोन तीन दिवसात चांगला पाणी आला, शिरवे छापे, तर व्यवस्थित आपलं पेरणं निघालं आहे. बघा, हे आहे एम ए यू एस सहाशे बारा Soyabin, महाबीजची व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो. हे जे एस तीनशे जे आपण Soyabin पेरतो, जे एस तीनशे पस्तीस, त्या Soyabin सारखं Soyabin आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, पेरणी ही लागवडी आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, पूर्ण बियाणे निघालं इथचं आणि उद्या याच्यापेक्षाही आपल्याला ताशी दिसणार आहे. म्हणजे आजच ताशी लागलेला आहे, आज डाळिंब्यावर आहे Soyabin आपलं. हे बघा, पूर्ण शेतातलं Soyabin डाळिंब्यावर आहे आणि ताशी लागलेला आहे आपलं. आजचा पाचवा दिवस, आज दोन जुलै. बघा, पूर्ण शेतात निघालेला आहे आणि उद्या आपल्याला याच्यापेक्षाही टवटवीत दिसणार, कारण की अजूनही काही जमिनीच्या अंदरच आहे, अजूनही निघण्याचा संघर्ष चालूच आहे. हे बघा, हे बघा, चांगली व्हेरायटी आहे, लॉंग पिरियडमधली व्हेरायटी आहे, एकशे पाच ते एकशे दहा दिवसाची, म्हणजे अर्ली नाही आहे व्हेरायटी. आणि या फुलाचा रंग जांभळा आहे शेतकरी मित्रांनो, जसं आपलं इनोव्हेज एकशे आठ आहे, पांढऱ्या फुलाचा आहे, आणि मालविका हे पण पांढऱ्या फुलाचं आहे शेतकरी मित्रांनो. या तिन्ही व्हेरायटीचा जे काही यावर्षी आपण तिन्ही व्हेरायट्या लावल्या, या तिन्ही व्हेरायट्या लॉंग पिरियडमधल्या आहे शेतकरी मित्रांनो. बघा, तिन्ही व्हेरायट्या यावर्षी आपल्या व्यवस्थित निघाल्या. उगवण शक्ती म्हणजे जे काही आपण नियोजन ठरवलं होतं पेरणीचं, आपली पेरणी सक्सेसफुल झालेली आहे तीनही व्हेरायटीची. अशा पद्धतीनं आपलं Soyabin निघालेलं आहे शेतकरी मित्रांनो. बघा, जसजसं समोर जातो तसतसं आपल्याला अजून दिसत आहे. हे बघा, कारण की आपण इकडूनच पेरायला सुरुवात केलेली होती, तर इकडलं आपल्याला चांगलं टवटवीत दिसत आहे, कारण की इकडं पहिले बियाणं जमिनीमध्ये पडलं, नंतर जसजसं समोर समोर जातो तसतसं आपल्याला भाग पतला पतला विरड विरड होत जाते. कारण की इकडं जसजसं आपले घंटे काउंटिंग होते त्याप्रमाणे आपलं Soyabin निघून राहिलं शेतकरी मित्रांनो. बघा, चांगल्या तऱ्हेने आपली उगवण शक्ती झालेली आहे शेतकरी मित्रांनो. एम ए यू एस सहाशे बारा. बघा, आता इकडे पतलं दिसत आहे, धीरे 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 धीरे. हे बघा, इकडे बघा थोडंसं अंधक, पण उद्याला आपलं याच्यापेक्षाही थोडंसं टवटव दिसणार. अशी पेरणी निघाली शेतकरी मित्रांनो. तुमची निघाली का नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ज्या शेतकऱ्यांनी सहाशे एम ए यू एस सहाशे बारा ही व्हेरायटी लावली असेल त्या व्हेरायटीबद्दल थोडंसं त्याची माहिती सांगा शेतकरी मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये. तुम्हाला काय अनुभव आला या व्हेरायटीचा सांगा. तर या व्हेरायटीबद्दल चांगली पिकते ही व्हेरायटी. हिचं हेक्टरी उत्पादन तीस क्विंटल आहे म्हणते शेतकरी मित्रांनो. तर पाहूया आता, आपण तर लावली यावर्षी, पहिलंच वर्ष आहे आपल्या इकडे व्हेरायटी लावलेली आहे आणि आपल्या परिसरात कोणीच नाही लावली आजूबाजूनं.
आपल्या तिकडल्याही शेतामध्ये तिकडल्याही पट्ट्यात कोणीच लावली नाही आहे आणि इकडल्याही पट्ट्यात ही व्हेरायटी लावलेली नाही आहे. मीच ही व्हेरायटी लावलेली आहे यावर्षी. आणि ही बॅग सस्ती पण आहे. इथं एकरी म्हणजे बावीस किलोची बॅग येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सतराशेच रुपयाची बॅग आहे, सस्ती आहे. आणि जे एस तीनशे पस्तीस पेक्षा हे Soyabin थोडं जाड आहे शेतकरी मित्रांनो. वाढ पण चांगली होते, अडीच ते तीन फुटापर्यंत वाढ होते हिची. बघा इकडून आडवं उभं पाहिलं तर आपल्याला शेतामध्ये सारखं बियाणे दिसते आणि असं डोंगरे साईड पाहिलं तर तुम्हाला Soyabin निघताना दिसत असेल, म्हणजे जमिनीच्या वर आलेला आहे. आता हे निघणार आणि पाण्याची काही आवश्यकता नाही आहे. अजून काही आठ दिवस पाणी नाही आला तर Soyabin निघणार नाही असं काही होणार नाही शेतकरी मित्रांनो, कारण की ओलावा खूप आहे. पण एकच आहे, याची वाढ धीम्या गतीने होणार, कारण की हे जमीन अजून ही रिपीट नाही झालेली आहे, फिट नाही झाली, याच्या मुयाला आधार नाही बसलेला आहे. जोपर्यंत याच्या मुयाला आधार नाही बसणार, जमिनी फिट नाही होईल, तोपर्यंत याची वाढ धीम्या गतीने होत राहील. आता एक पाणी पाहिजे चांगला मोठ्या थेंबाचा, म्हणजे जमीन थोडीशी शिनारली पाहिजे. आणि जमीन जर थोडीफार शिनारली त्याच्या जमिनी मुयाला, पिकाच्या मुयाला पराठी, तूर जे काही पीक लागवड केलेली असेल आपण खरीप हंगामामध्ये, थोडासा पिकाला आधार भेटतो आणि तठारता येते, मुयाला झाडाच्या आधार मिळतो. तर त्याच आधारामुळे मातीतून जे काही पोषक तत्व आहे जमिनीमध्ये फिट झाल्यानंतर तर ग्रोथ लवकर होते. जसं एखाद्या जास्त जर पाणी झाला, जमीन दलदल होते, दलदल झाल्यानंतर त्याच्या मुया सुटतात, म्हणजे मातीला पकडून नाही राहत, ढिले होते. तर जमिनीतून पोषक तत्व घ्यायला त्याला त्रास जातो, ठण जाते, तर पीक डाऊन होते, कोमसते. तर तशीच परिस्थिती आता जेव्हा आपण जमिनीमध्ये जेव्हा शे पेरणी करत असताना ओलावा काही राहत नाही, जसं मिरूग चालू होतो, बरसात चालू होते, तर जमिनीमध्ये फारसा ओला राहत नाही. जसजशी बरसात येते तसतशी जमीन रिपीट होत राहते. नंतर तिकडं जास्त पाणी झाला तर अजून दलदल जमीन होते. अशा परिस्थितीचं अशी परिस्थिती चालू राहते शेतकरी मित्रांनो. तर आता काय आहे, जेव्हा आपण पेरणी करतो तेव्हा माती काय आहे अशी भुसभुशीत राहते, पाणी नसते ना त्या कारणाने.
तर आता थोडंफार पाणी पाहिजे, एक मोठ्या थेंबाचा जोराचा पाणी, असा मुरवता पाणी नाही पाहिजे. जर पाणी आला चांगला तर बघा पराठी राव, तूर राव, Soyabin राव, त्या मालाला थोडासा आधार मिळेल. असाच मुरवता येत राहिला तर पीक वाढेल, पण वेळ लागेल त्याला. बघा तुमचं निघालं का शेतकरी मित्रांनो अशी व्हेरायटी पेरणीनंतर अशी सक्सेसफुल झाली का व्हेराय पेरणी? माझी तर झाली शेतकरी मित्रांनो, कारण की झाली आहे तर झाली आहे. तर तुम्हाला कसा वाटला या व्हिडिओ, कशी वाटली आपली MAUS सहाशे बारा ही व्हेरायटी? तर असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.